माझा जरा ते <clears throat> हाडाचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे ते हाडाचे औषध चालू होती, त्यामुळे ते मी बंद केलं होतं घ्यायचं.
पण रिझल्ट तुम्हाला भेटला होता काय?
हां, रिझल्ट यायला लागला होता, <clears throat> पण ते हां
काय रिझल्ट भेटला होता तुम्हाला? रिझल्ट काय काय भेटला होता असं म्हणतोय मी.
<clears throat> Stamina वाढला होता की, ताठरपणा वाढला होता.
अच्छा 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 अच्छा. स्टॅमिना किती मिनटं वाढला तुमचा?
हां, एवढं काय हे नाही, पण <clears throat> मग आता ते औषध आहे ना, आता माझी जवळजवळ एक पुडी शिल्लकच आहे, मग ते आता घेतले चालतंय का? म्हणजे किती वर्ष चालते ते तुमचं?
किती महिने झाले त्याला किती महिने झाले त्या पुडीला?
तरी वर्ष झालं असेल.
नको ते हवा लागली असेल, खराब झाली असेल, नका घेऊ.
नाही, फोडलेलीच नाही ना.
फोडलेलीच नाही?
नाही, होय.
वर्षाच किती तरी किती कोणत्या महिन्यात घेतली होती?
आता ते महिना एवढा काय लक्षात नाही साहेब, तरी वर्ष झालं असेल.
महिना टू नाही, वर्ष झाला असेल नाही, महिना टू महिना सांगा मला, म्हणजे वर्षाच्या आत ती घ्यायची, वर्ष झाल्याच्या नंतर नको म्हणून म्हटलं.
हां हां, नको काय? बरं बरं, मी बघतो मग. वर्ष झालं असलं तर घेत नाही, मग नवीन मागवता येईल. <clears throat> वर्ष झालं नसलं तर मग बघतो.
म्हणजे आधी म्हणजे वय किती आहे तुमचं?
माझं वय आता 48 आहे.
48. त्याच्यामध्ये तुम्हाला ताठरता वाढली आणि स्टॅमिना वाढला तुमचा?
हां हां, वाढायला लागला होता, परंतु
किती मिनिटं वाढला तरी पण अंदाजे आधी?
तर एवढं काय हे नाही हो टायमिंग, तरी ते 4-5 मिनटं झालं असेल.
ठीक आहे, म्हणजे तुमच्या म्हणजे
4 मिनटं, 3-4 मिनटं.
आधी 0 मिनिटं होता बरोबर?
हां, 0 मिनटं होता होय.
आता 4-5 मिनिटं झाला. तरी किती दिवसात?
तरी एक महिना झाला असेल की, एक महिन्याभरात.
महिन्याभरात काय?
हां होय. मी एकच टाईम घेत होतो, म्हणजे कसं आहे, सकाळी ते जेवल्यानंतर अर्ध्या तासानं घ्यायचं आहे ना, <clears throat> मग ते सकाळी आम्ही ड्युटीवर असल्यामुळे घेऊ शकत नव्हतो, संध्याकाळी एकच टाईम घेत होतो.
हम्म, हम्म, हम्म. चालेल चालेल.
ते <clears throat> बघतो, ते वर्षाच्या आतलं जर असलं तर घेतो, नाही तर मग वर्ष पूर्ण झालं असलं तर मग दुसरं मागवतो. मग तसे एक पुडी पाठवू शकत नाही का तुम्ही?
नाही, एक नाही पडू शकत. चालेल.
बरं बरं, चालतं, ठीक आहे, ओके. हां.